वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण परळी शहरातील महादेव आप्पा लक्ष्मणआप्पा फडकरी या पतसंस्थेमध्ये आलेलो आहोत. आज स्थानिक एका वर्तमानपत्रामध्ये अ, बँकेमध्ये काही घोळ झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आणि मग या बातमीची शहनिशा वस्तुस्थिती काय आहे हे बँकेचे चेअरमन तथा अध्यक्ष आदरणीय महादेव लक्ष्मणआप्पा फडकरी यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सर, आपलं आर एच टी सी न्यूजमध्ये स्वागत आहे. आज जी वर्तमानपत्रामध्ये बातमी आली तर या बातमीबाबतीत आपलं काय मत आहे?
ती बातमी कम्प्लिटली खोटी आहे, त्यात कसल्या प्रकारचे तथ्य नाही.
अच्छा, आणि ही बातमी कोणी दिली असेल असं तुम्हाला वाटतं?
हे बहुतेक बँकेचे जे डिफॉल्टर आहेत, हे पाच सात लोक यांचे कट कारस्थान असावं. तरी मी त्यांना विनंती करतो किंवा तुम्ही असं काही कट कारस्थान करू नका, बँकेची बदनामी करू नका. तुम्ही आपलं वेळेवर हप्ते भरून किंवा जे काही कर्ज आहे ते पूर्ण नील करा आणि बँकेत सहकार्य करा.
बरं, बातमीत काही नाव वगैरे काही वा दिसत नाही ना?
नाही, त्याच्यामध्ये कोणाचंही नाव नाही, त्यामुळे बातमी कुणी दिली हे सांगता येत नाही, पण बहुतेक हे डिफॉल्टर लोकांचं काम आहे.
अच्छा, बरं, या बातमीमुळं आपल्या अ, ठेवीदार असतील, कर्जदार असतील किंवा दैनंदिन भरणा करणारे लोक असतील, तर या लोकांमध्ये संभ्रम निर्माण होऊ नये यासाठी त्यांना काय आवाहन करणार तुम्ही?
हां, त्यां त्यांचा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. ज्यांची ठेवी आहेत त्यांचा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे की या या बँकेचा व्यवहार चांगला आहे, खडेचोट आहे आणि कसल्याही प्रकारचं कर्ज म्हणजे इलिगल दिलेलं नाही. सगळं क नियमानुसार दिलेलं आहे, सगळं काटेकोरपणे दिलेलं आहे.
नियमाधरून दिलेलं आहे.
प्रत्येकाचे डॉक्युमेंट्स व्यवस्थित ठेवलेले आहेत.
म्हणजे तुम्ही ठेवीदारांना सुरक्षेची हमी देत आहे.
स कम्प्लिटली हमी देतो मी की तुमच्या ठेवी सर्व सुरक्षित आहेत आमच्या बँकेमध्ये.
अच्छा अच्छा, तर हे होते महादेव आप्पा लक्ष्मणआप्पा फडकरी पतसंस्थेचे चेअरमन. यांनी सांगितलं की बा ठेवीदार असतील, कर्जदार असतील, दैनंदिन भरणा करणारे लोक असतील, त्यांनी कुठल्याही भूलथापाला बळी न पडता बँकेवर विश्वास ठेवून सहकार्य करावं असं त्यांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. आर एच टी सी न्यूजसाठी Vaijnath Gaikwad, परळी.